गेले म्हणजे 1992पासून मंदिराची आज स्थापना झाली, तेव्हापासून संस्थापक अध्यक्ष म्हणून विजयभाऊ देशमुख यांनी त्यावेळेसपासून पुढाकार घेऊन हे मंदिर उभारण्यासाठी प्रयत्न केला. त्यानंतर गेले आम्ही जसे यंग जनरेशन सर्वच म्हणजे सर्वच मंडळातील सर्वच सभासद सर्वच जण त्यामध्ये भाग घेऊन कोजागिरी पौर्णिमा असेल त्या दिवशी आम्ही महाप्रसादाचे आयोजन करतो. तसेच दर महिन्याच्या पौर्णिमेला या ठिकाणी महिलांचं भजन हा कार्यक्रम आम्ही वेळोवेळी राबवतो. तसेच नवरात्रामध्ये दररोज एक जोडी घेऊन अभिषेक हा नित्यनियमाने हा केला जातो. दररोजची आरती ही नित्यनियमाने टायमिंगनुसारच केली जाते. यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण अथवा कोणतीही गोष्ट या मंदिरामध्ये केली जात नाही. सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी येतात, सर्वांना म्हणजे समभाव या ठिकाणी दिला जातो. आजपर्यंत कुठल्या एवढ्या महिला येतात, कुठल्याही तुम्ही महिलेकडे तुम्ही हे चौकशी करू शकता. गेले कित्येक वर्षापासून असं चालत आलेलं आहे आणि इथून पुढेही असं तुमच्या सहकार्याने हे चालत राहील.